डोंबिवली एमआयडीसी निवासीमधील नागरिक हे वेगवेगळ्या समस्येने त्रस्त झाले आहेत. त्यात एक वेगळी अशी भयानक दुहेरी वासाची समस्या एकत्र त्यांच्यापुढे गेल्या 2 महिन्यापासून सुरू झाल्याने ते हैराण झाले आहेत. पावसाळी गटारात शौचालयाचे मलमूत्र आल्याने नागरिक दुर्गंधीने त्रस्त असून या त्रस्त नागरिकांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा इशारा दिला आहे. एमआयडीसी निवासीमधील 4 बिल्डिंग नावाने असलेला हा भाग अगदी रासायनिक कारखान्यांना लागून म्हणजेच एमआयडीसी फेज 2 जवळ असलेला परिसर आहे. या भागातील पावसाळी गटारात गेल्या 2 महिन्यापासून शौचालयाचे मलमूत्र हे गटारात आल्याने त्याचा तीव्र असा घाणवास येत आहे. विशेष म्हणजे येथील रहिवाशांनी ही बाब येथील सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना सांगून झाली आहे. तसेच केडीएमसी, एमआयडीसी यांच्याकडे तक्रारी देखील केल्या आहेत. एमआयडीसी आणि केडीएमसी अधिकारी याची पाहणी पण करून गेले, पण कोणीही यावर कार्यवाही केली नाही. या शौचालयाचा मलमूत्र दुर्गंधीबरोबर येथील लागून असलेल्या रासायनिक कंपन्यांचे विषारी वायू प्रदूषणाचा त्रास हा पण अधूनमधून येत असल्याने येथील रहिवासी या दुहेरी वास येण्याच्या समस्येने हैराण झाले आहेत.
मी सुनैना मिस्त्री बोलते डोंबिवलीमधून, RH 122 गौरीनंदन सोसायटीमधून बोलते आहे.
या 4 बिल्डिंग म्हणजे ओम सदिच्छा, ओंकार छाया, माणिकरत्न, गौरीनंदन अशा 4 गृहनिर्माण वसाहती असून त्यात 48 कुटुंब राहत असून अंदाजे 200 मतदार आहेत.
गेले 1.5-2 महिन्यापासून हे गटरचं पाणी चालू आहे आमच्या इथे. जे पावसाळी गटार आहे त्याच्यातनं सगळं संडास आणि सांडपाणी सोडलेलं आहे. त्याच्यामुळे अतिशय सर्वांना आम्हाला त्रास होतो. घाणीचा इतका भयानक वास.
त्या सर्वांचे म्हणणे असे आहे की शौचालय दुर्गंधी आणि रासायनिक प्रदूषण ही समस्या जोवर सुटत नाही तोपर्यंत आम्ही येणाऱ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचे त्यांनी सांगितले, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते राजू नलावडे यांनी दिली. दरम्यान हा प्रभाग क्रमांक 19 पॅनलमध्ये येत असून त्यातील अ, ब, क हे 3 वॉर्ड बिनविरोध झाले असून फक्त ड मधील जागेसाठी बीजेपी व मनसे यांच्यात सामना होणार आहे.
मी रामदास बाबूराव मेंगडे गेल्या 40 वर्षापासून येथे राहतो आहे. या नुकत्याच या झालेल्या गटारांच्या कामामध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरने गटाराचं काम केलं त्यामध्ये ड्रेनेज लाईनची ब्रेक झाले की काय माहीत नाही आहे, परंतु शौचालयाचं सांडपाणी या गटारामधून वाहत आहे आणि गेल्या 2 महिन्यापासून आम्हाला एवढा त्रास आहे की येथे मच्छर वाढलेले आहेत, दुर्गंधी तर येतेच आहे आणि त्यामुळे आमचे 4 बिल्डिंगचे सर्व रहिवासी वैतागलेले आहेत आणि त्यांनी सरळ मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक लक्ष देईल असं वाटतं आहे. जर आमची कामं मतदानापूर्वी झाली तर आम्ही साहजिकच उत्साहाने मतदान करू.